अहो निरञ्जनः शान्तो बोधोऽहं प्रकृतेः परः. एतावन्तमहं कालं मोहेनैव विडंबितः. राजा जनकाला अष्टावक्राचा उपदेश ऐकताच आत्मज्ञान प्राप्त झाले. राजा जनक उद्गारतो, मी निर्दोष आहे, शांत आहे, बोधस्वरूप आहे, प्रकृतीपेक्षा वेगळा आहे, पण आजपर्यंत दीर्घकाळ या मोहात अंध झालो होतो. यथा प्रकाशयाम्येको देहमेनं तथा जगत् अतो मम जगत् सर्व अथवा न च किंचन. जसा या देहाला मी एकटाच प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे या विश्वाला सुद्धा मीच एकटा प्रकाशित करतो. म्हणून संपूर्ण जग माझे आहे किंवा माझे काहीच नाही. सशिरमहो विश्वं परित्यज्य मयाधुना कृतश्चित्तकौशलादेव परमात्मा विलोक्यते. आश्चर्यच वाटते की शरीर व विश्व यांना एकाच वेळी त्यागून मी उपदेशामुळे परमात्म्याचा अनुभव घेत आहे. यथा न तो यतो भिन्ना अस्तरंगाफेन बुद्बुदः आत्मनो तथा भिन्नं विश्वमात्मा विनिर्गतम्. जसे पाण्यापेक्षा तरंग, फेस व बुडबुडे भिन्न नाहीत, तसेच विश्व आत्म्यापेक्षा भिन्न नाही, परंतु आत्म्यातूनच निर्माण झाले आहे. तंतुमात्रो भवेदेव पटो यद्वद्विचारतः आत्मतन्मात्रमेवेदं तद्वद्विश्वं विचारितम्. विचार केल्यानंतर वस्त्र म्हणजे तंतू आहेत हे लक्षात येते, त्याचप्रमाणे विचार केल्यावर हे जग म्हणजे आत्मसत्ता असल्याचे लक्षात येते. यथैवक्षुरसे क्लुप्ता तेन व्याप्तैव शर्करा तथा विश्वं मयि क्लुप्तं मया व्याप्तं निरन्तरम्. ज्याप्रमाणे उसाच्या रसापासून बनणारी साखर उसाचे रसात व्याप्त असते, त्याचप्रमाणे माझ्यापासून बनलेले हे जग माझ्यातही व्याप्त आहे.
आत्मा ज्ञान जगद्भाती आत्मज्ञानावभासते. रज्जवज्ञानादहिर्भाती तज्ज्ञानाभ्यासतेन हि. आत्म्याचे अज्ञानामुळे विश्व वेगळे जाणवते. आत्म्याचे ज्ञान असल्यास विश्व जाणवत नाही. ज्याप्रमाणे दोरीच्या अज्ञानामुळे साप जाणवतो, ज्ञान झाल्यावर साप जाणवत नाही. प्रकाशो मे निजं रूपं नातिरिक्तोऽस्म्यहं ततः. यदा प्रकाशते विश्वं तदाहं भास एव हि. प्रकाश हेच माझे व्यक्तिगत रूप आहे, मी त्यापासून भिन्न नाही. जेव्हा विश्व प्रकाशित होते तेव्हा ते माझ्याच प्रकाशाने उजळते. अहो विकल्पितं विश्व अज्ञानन्मयि भासते. रूप्यं शुक्तो फणिरज्जो वारी सूर्यकरे यथा. आश्चर्य आहे की अज्ञानामुळे हे काल्पनिक जग मला शिंपल्यात चांदी, दोरीत साप व सूर्यकिरणात पाणी भासमान व्हावे तसे दिसते आहे. मतो विनिर्गतं विश्वं मय्येव लयमेष्यति. मृदि कुंभो जले विचिः कनके कटकं यथा. माझ्यातून निर्माण झालेले हे विश्व माझ्यातच विलय पावेल. ज्याप्रमाणे घट शेवटी मातीत, तरंग पाण्यात व अलंकार सोन्यात विलय पावतात, त्याप्रमाणे माझ्यात जगाचा विलय होतो. अहि अहं नमो मह्यं विनाशी यस्य नास्ति मे. ब्रह्मादिस्तंभपर्यंत जगन्नाशेपि तिष्ठतः. मी आश्चर्यजनक आहे, मला नमस्कार असो. ब्रह्मापासून गवतापर्यंत सर्व जगाचा नाश झाल्यावर सुद्धा माझा नाश होत नाही, कारण मी नित्य आहे. अहो अहं नमो मह्यं मेकोऽहं देहवानपि. क्वचिन्न गन्ता नागन्ता व्याप्य विश्वमवस्थितः.
मी आश्चर्यजनक आहे, मला नमस्कार असो. मी देहधारी असूनसुद्धा अद्वैत आहे, कुठे जात नाही, कुठून येत नाही आणि पूर्ण विश्वात व्याप्त स्थिर आहे. अहो अहं नमो मह्यं दक्षो नास्तीह मत्समः असंस्पृश्य शरीरेण येन विश्वं चिरं घृतम्. मी आश्चर्यजनक आहे, मला नमस्कार असो. माझ्यासारखा निपुण या जगात कुणीच नाही, कारण शरीराला स्पर्श न करताच मी या जगाला सतत धारण केले आहे. अहो अहं नमो मह्यं यस्य मे नास्ति किंचन अथवा यस्य मे सर्वं यद्वाङ्गमनसगोचरम्. मी आश्चर्यजनक आहे, मला नमस्कार असो. माझे काहीच नाही किंवा सारे काही माझेच आहे, जे मन व वाणीचे विषय आहेत. ज्ञानं ज्ञेयं तथा ज्ञाता त्रितयं नास्ति वास्तवम् अज्ञानाभ्याति यत्रेदं सोऽहम् अस्मि निरञ्जनः. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे तिन्ही वास्तव नाहीत, कारण या तिन्ही बाबी केवळ अज्ञानामुळे जाणवतात. मी तर फक्त निरंजन आहे, निर्दोष आहे. द्वैतमूलमहो दुःखं नान्यत् अस्यास्ति भेषजं दृश्यमेतन्मृषा सर्वं मेकोऽहं चिद्रसोमलः. अहो, दुःखाचे मूळ कारण द्वैत आहे व त्याचे अन्य औषध काही नसून हे सर्व दृश्य खोटे अर्थात मिथ्या आहे. मी एक शुद्ध चैतन्य रस आहे. बोधमात्रोऽहं ज्ञान उपाधिः कल्पितो मया एवं विमृशतो नित्यं निर्विकल्पे स्थितिर्मम. मी फक्त बोध आहे, परंतु अज्ञानामुळे उपाधीची कल्पना केली गेली आहे. ह्याप्रमाणे नित्य विचार करीत मी निर्विकल्प स्थितीत आहे. अहो मयि स्थितं विश्वं वस्तुतो न मयि स्थितं न मे बन्धोऽस्ति मोक्षो वा भ्रांतिः शांता निराश्रया.
आश्चर्य आहे की माझ्यात स्थिर व व्याप्त असणारे विश्व वास्तवात माझ्यात व्याप्त नाही. त्यामुळे मला बंधन नाही आणि मोक्षही नाही. आश्रयरहित होऊन माझी भ्रांती शांत झाली आहे. सशरीरमिदं विश्वं न किंचिदिति निश्चितं शुद्धचिन्मात्र आत्मा च तत्कस्मिन् कल्पनाधुना. शरीरयुक्त विश्व काहीसुद्धा नाही हे निश्चित आहे. हे शुद्ध चैतन्ययुक्त आत्मा आहे, तर याची कल्पना दुसऱ्या कोणत्या पदार्थांच्या आधाराने करता येईल?
अहो भुवनकल्लोलै विचित्रैर्दार्कसमुत्थितं मय्यनन्तमहार्बोधौ चित्तवाते सुमुद्यते.
हे केवढे आश्चर्य आहे की विस्तीर्ण समुद्रासारखा मी असून चित्तरूपी हवेमुळे माझ्यात जगाच्या रूपाने तरंग निर्माण होतात.
मय्यनन्तमहाम्भोधौ चित्तवाते प्रशाम्यति अभाग्याज्जीववणिजो अभाग्याजीववणिजो जगत्पोतो विनश्वरः.
अनंत महासागराप्रमाणे मी आत्मा असून चित्तरूपी हवा थांबल्यावर जीवरूपी व्यापाराच्या दुर्दैवाने जगतरूपी नौकेचा नाश होतो.
मय्यनन्तमहाम्भोधा वाश्चर्यं जीववीचयः उद्यान्ति घ्नन्ति खेलन्ति प्रविशन्ति स्वभावतः.
आश्चर्यच आहे की महासागररूपी आत्मरूप असणाऱ्या माझ्यात जीवरूपी तरंग निर्माण होतात, परस्परांशी संघर्ष करतात, खेळतात व स्वभावतःच लय पावतात.